बाप लेकावर शेतजमिनीच्या वादातून चाकू हल्ला. कवठेपिरान तालुका मिरज येथील घटना. कवठेपिरान तालुका मिरज येथे शेतजमिनीच्या वादातून बाप लेकावर चाकू हल्ला करून खून करण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. यामध्ये प्रशांत विष्णू देसाई वय वर्ष पस्तीस आणि त्यांचे वडील विष्णू शिवा देसाई वय वर्ष पासष्ट, दोघेही राहणार कवठेपिरान अशी जखमींची नावे आहेत. या प्रकरणी प्रशांत देसाई यांनी अभिजित उत्तम देसाई वय वर्ष अठ्ठावीस, उत्तम शिवा देसाई वय वर्ष पंचावन्न आणि अमोल शिवा देसाई वय वर्ष पंचेचाळीस, सर्व राहणार कवठेपिरान तालुका मिरज यांच्याविरुद्ध पोलिसात फिर्याद दिली आहे. फिर्यादी प्रशांत देसाई आणि संशयितांमध्ये शेतजमिनीवरून वाद आहे. वाद मिटवण्यासाठी बोलावलेल्या बैठकीवर अभिजित देसाईने सारखे सारखे किती वेळा या विषयावर मीटिंगला बसायचे असे म्हणून वाद घातला. वाद विकोपाला गेल्यानंतर अभिजित यानं चाकूनं प्रशांत यांना भोसकलं. त्यानंतर चुलते उत्तम आणि अमोल या दोघांनी विष्णू यांच्यावर चाकूनं हल्ला केला. त्यानंतर घटनास्थळावरून पलायन केलं. गंभीर जखमी झालेल्या बापलेकावर रुग्णालयात उपचार करण्यात येत आहेत. दरम्यान तिघांविरुद्ध सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात खुनाचा प्रयत्नाचा गुन्हा दाखल करण्यात आला.